उन्हाळा आला की आंबे देखील येतात आणि असा एकही व्यक्ती नसेल की त्याला आंबा आवडत नसेल. ayurveda शास्त्रामध्ये आंब्याविषयी संपूर्ण माहिती आहे. जसे आंब्याचे गुणधर्म काय, आंबा कशा प्रकारे खायला हवा, आंबा कुणी खावा, किती प्रमाणात खावा, कुणी खाऊ नये, याविषयी ayurveda शास्त्रामध्ये संपूर्ण वर्णन आहे. तर आज आपण या आंब्याविषयी संपूर्ण माहिती बघूया. नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. अशाच प्रकारचे आयुर्वेदाविषयीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आंब्याच्या झाडाला गुढीपाडव्यापासून फुलोरा हा येतो, तर पहिला पिकलेला आंबा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी खात असतो. या दरम्यान म्हणजे गुढीपाडव्यापासून ते अक्षय तृतीयेपर्यंत कैरी असते. आंबा हा ग्रीष्म ऋतू म्हणजेच उन्हाळ्यामधील पिकणारे एक फळ आहे, जे एप्रिल, मे आणि जून या महिन्यामध्ये येते. त्यामुळे नैसर्गिकरित्या या महिन्यात येणारेच आंबे आपण खायला हवे. सध्या आपल्याला इतर वेळीही आंबे खायला मिळतात, परंतु निसर्गतः जे ज्या वेळेला पिकतं त्याच वेळेला खायला हवं. म्हणून आंबा हा उन्हाळ्यात येणारा फळ आहे, म्हणून उन्हाळ्यातच खायला हवं. उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये वातदोष साचतो, पित्तदोष वाढतो, शरीरामध्ये उष्णताही वाढलेली असते, शरीरामध्ये रुक्षता देखील वाढलेली असते. उन्हाळ्यामध्ये जर आंबा नियमितपणे खाल्ला तर शरीरातील वातदोष, पित्तदोष कमी व्हायला मदत होते. याबरोबरच शरीरातील उष्णता देखील कमी व्हायला मदत होते. शरीरातील स्निग्धता आंब्यामुळे वाढते. तसेच शरीर जे क्षीण झालेले असते, शरीराची शक्ती कमी झालेली असते, ती देखील भरून काढायला आंबा हा मदत करत असतो. ayurveda शास्त्रानुसार आंब्याचे गुणधर्म काय हे बघूया. कच्ची कैरी ही आम्ल अशी रसात्मक असते आणि ती वातदोष आणि पित्तदोषाला वाढवणारी असते. अर्धवट पिकलेला आंबा म्हणजेच गाभुळलेला आंबा हा कफ आणि पित्तदोषाला वाढवतो. पिकलेला आंबा हा मधुर रसात्मक म्हणजे गोड असा असतो आणि किंचित आम्लरस देखील त्याच्यामध्ये असतो. आपल्या शरीरातील सातही धातू म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थिमज्जा, शुक्र, जेव्हा या सातही धातूंचे पोषण चांगल्या प्रकारे होते तेव्हाच आपले आरोग्य चांगले राहते आणि आपण आजारांपासून लांब राहतो. आंबा हा शरीर व मनाला तृप्ती देणारा आहे. आंब्यामुळे शरीराला स्थिरता अशी प्राप्त होते.
आंबा हा पचायला जड आहे, परंतु यामुळे शरीरातील वातदोष आणि पित्तदोष कमी व्हायला मदत होते. किंचित आंब्यामुळे कफदोष मात्र वाढू शकतो. हृदयाला बल देणारा, त्वचेचे सौंदर्य वाढवणारा आंबा आहे. आंब्यामुळे पचनक्रिया देखील सुधारते. असे जर दोन तीन महिने आपण आंबे खाल्ले तर आपली प्रकृती ही बाराही महिने चांगली राहायला मदत होते. त्यामुळे या दोन ते तीन महिन्यामध्ये योग्य प्रमाणात आंबा खाल्ला तर आपले बारा महिने सप्तधातू, तीन दोष, तीन मल हे चांगले राहतात. आता बघूया की आंबा कसा खायला हवा. आंबा खाण्यापूर्वी एखादा तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवावा. आंबा हा कधीही चिरून आणि पिळून खायला हवा. आंबा पिळून आणि चोखून खाल्ला तो पचायला हलका जातो. आंब्याचा रस काढून जर आपण खाल्ला तर तो थोडा पचायला जड जातो. म्हणून आंब्याच्या रसाचे योग्य पचन व्हावे यासाठी आंब्याचा रस खाताना त्यामध्ये गाईचे तूप टाकावे, त्यामुळे त्याचे पचन अगदी सहजपणे होते. आंब्याचा रस आणि गाईचे तूप हे विरुद्धान्न नव्हे.
फळांसोबत दूध खाणे.
हे ayurveda शास्त्रामध्ये विरुद्धान्न सांगितलेले आहे, परंतु त्याला आंबा एक अपवाद आहे. म्हणजे आंब्याच्या रसासोबत किंवा आंब्यासोबत आपण दूध हे घेऊ शकतो, हे विरुद्धान्नामध्ये मोडत नाही. त्यामुळे आपण मिल्कशेक घेऊ शकतो, परंतु मिल्कशेक करताना त्यामध्ये थंडगार दूध न टाकता नॉर्मल टेम्परेचरचे दूध आपण टाकू शकतो. परंतु मिल्कशेक घेताना देखील प्रमाणामध्येच घ्यायला हवा. डायबिटीज किंवा मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी आंबा खायला हवा किंवा टाळायला हवा हे बघूया. आंबा योग्य पद्धतीने आणि नियमात आणि प्रमाणात जर खाल्ला तर आपल्या सातही धातूंचे पोषण हे आंब्यामुळे होत असते आणि आपले आरोग्य परिणामी चांगले राहते. त्यामुळे डायबिटीज असणाऱ्या व्यक्तींनी उन्हाळ्यामध्ये आंबा नियमात खायला काहीच हरकत नाही. डायबिटीज असणाऱ्या व्यक्तींनी आंब्याचा रस खाण्याऐवजी आंबा पिळून किंवा चिरून खाल्ला तर अगदी योग्य. पिळून किंवा चिरून खाल्ला तर तो पचायला देखील जड जात नाही आणि त्यामध्ये चोथा देखील शरीरात जातो. आंब्याचा रस जर घेतला तर रसामध्ये साखर देखील टाकल्या जाते आणि हे मधुमेह रुग्णांसाठी योग्य नव्हे. त्यामुळे अशा व्यक्तींना ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी आंबा चिरून आणि पिळून चोखूनच खावा.
अतिप्रमाणात कुठलाही आहार हा आरोग्यासाठी हानिकारकच असतो, त्यामुळे उन्हाळ्यात आंबा नक्की खावा, परंतु त्याचा अतिरेक मात्र टाळावा. आंब्याच्या रसामुळे बऱ्याच व्यक्तींना अपचनाचा त्रास होतो किंवा आंबा हा बऱ्याच व्यक्तींना पचत नाही. आंबा खाल्ल्यानंतर जर अपचनाचा त्रास होत असेल तर अशा वेळी गरम पाणी आणि पाव चमचा सुंठी चूर्ण घ्यावे. यामुळे जे आंबा खाल्ल्यामुळे अपचन निर्माण झालेले आहे ते कमी व्हायला मदत होते आणि आंब्यामुळे होणारे अजीर्ण देखील टाळता येते. तर अशा प्रकारे आंब्याचे वर्णन आयुर्वेद शास्त्रामध्ये केलेले आहे. त्यामुळे ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजेच एप्रिल, मे आणि जूनमध्ये आपण आवर्जून आंबा खायला हवा, ज्यामुळे आपले वर्षभराचे आरोग्य हे चांगले राहील. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील आपण कमेंटमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.